आपले छोटे गाडा मालक हितांश हरकेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आजचा गुलाल दुसरा. जय श्रीराम.
मालक नसताना त्यांनी आम्हाला विजय दिलेला आहे. आज छोट्या मालकाचा आमचा वाढदिवस पण आहे, त्यानिमित्त त्यांनी आम्हाला आज गिफ्ट दिलेला आहे, मोठा
त्यानिमित्त आम्ही आज स्वतः स्वतः वजीरने आज छोटा मालकाला त्याने गिफ्ट दिलेला आहे.
मोठा गिफ्ट दिलेला आहे आमच्या. चल चल.
हाय फ्रेंड, कसे आहात? बरे असेल मला माहिती आहे. आणि आज आपला रविवार, रविवार म्हटलं तुम्हाला माहिती आहे, रविवार म्हटलं आपण कुठं जातो. तर आज माझा आपला उसाटण्याची फाटीवर आज आपल्याला जायचं आहे. चला मग, आणि आज कोणाला घेऊन जाणार तुम्हाला माहिती आहे का? आज आज खूप दिवसात ना आपला कोणाला तुम्हाला माहिती असेलच, आपला वजीर आलेला आहे. सो मी त्याला खूप दिवस झाले बघायला नाही गेलो नाही, कारण की कामावर मला उशीर होतो. चला मग आज आपल्याला उसाटण्याला वजीरला घेऊन जायचं आहे. सो मग आता निघूया, कारण की उशीर झाला आहे आणि आज लेट जायचं होतं, पण आता वाजले एक. चला मग आपण निघूया. गोट्यावर काय आहे आणि कोण काय बोलतो, कारण की आपला उशीर झाला आहे. सो आता ओमकार तर खूपच म्हणजे ओरडणार आणि दादा पण खूप ओरडणार. चला मग जाऊया आपण वजीरला. फायनल गाई मी पोहोचलो आहे गोट्यावर आणि आता जरा आपण गोट्यात जाऊया. बघू शकतात तुम्ही वजीर आणि शंभू पण बघू शकतात आपण. हा बघा हा शंभू आणि तो वजीर. वजीर खूप दिवसांना आपल्या गोट्यावर आला, कारण की तो वरती होता. त्या दिवशी त्याची शरद तुम्ही बघितलं असेल, तो जरा फायनलला गाडी पडली आमची, सेमीला गाडी पडली. आणि हा तोच साहिल, आणि मागच्या वेळी त्याने ब्लॉक काढलेला आणि त्याने खूप भारी प्रकारे ब्लॉक काढलेला आणि तो असाच काढत राहील आणि मला असं वाटतं. चला आपण आज पण त्याला देऊ थोडाफार ब्लॉक काढायला, कारण त्याला शिकू दे, कारण थोडा नंतर तो ब्लॉक काढलाच पाहिजे. चला मग आपण
वजीर शंभू. बरोबर असा करत आज मीच ब्लॉग बनवणार आहे गाईस.
थांब लागेल त्याला. मी निघालेलो काही सोबत, आम्ही आता वजीरला घेऊन चाललेलो आहे, बघू शकता तुम्ही. फायनल गाडी आम्ही चाललेलो आता. सो आता आम्ही कोनगावच्या फाटी, उसाने फाटी कॅन्सल झाली. मला असं सांगितलं काल उसाने फाटी, पण आज आम्ही कोणच्या फाटी चाललेलो आहे. सो आणि तो माझा पहिला मैदान आहे, त्या मैदान मी कधी गेलो नाही. सो आज चाललेलो आहे, बघू शकतात मी आणि उमंगच्या मुळं. आणि हा दरवर्षीप्रमाणे हा ड्रायव्हर लेट आलेला आहे, म्हणून सध्या आमचं नियोजन लेट झालेलं आहे. सो मी दोन तास येऊन बसलेलो, पण यांचं काय ते कुठे गेले ते काय माहिती नाही. बाई सांगवते आलो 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 करून मिलिंदा पण भडकला, शेवटी आलेले आहेत आणि आम्ही आम्ही वजीरला भरलेलो आहे. सो आता आम्ही चाललेलो आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही काय दोन शब्द बोलू शकता तुम्ही उमंग, काय बोलू शकता दोन शब्द आजच्याबद्दल?
Let's go. आज पहिल्यांदाच वजीरला चालवलेला आहे कोनगावला, खूप दिवसातून.
खूप दिवसात ना.
पहिला नेलेला पण तो झाली नाही शर्यत ती.
आता परत चालवलं आहे, आता बघूया काय होतं ते पुढे.
चला मग भेटूया आपण कोनगावच्या अड्ड्यात. सो बघा झाला ओमकार ओमकार शेठ पानेरकर यांचा काल बड्डे होता, पण ते काय थोडे थंडावलेत. ते आज काय नियोजन करता बघूया आपण. चला मग भेटूया आपण कोनगावच्या अड्ड्यात. फायनल गाईच आम्ही अड्ड्यात पोहोचलोय. बघता उमंगला मी घ्यायला आलतो, उमंग विसरला रस्त्यानंतर घ्यायला आलतो आम्ही. सो बघू शकता आता आम्ही आज आमची शरद जमली नाही. सो आता आम्ही आत्ताशी आलोय, बघू शकता आता संकेतची बलमा शरद जमली आहे. सो आम्ही खाली चाललेलं बघू शकता तुम्ही.
बघू शकता वजिर चाललेला आहे. बघू शकता आम्ही गरम करत आहे.
सूर्या.
फायनल गाडी झालेली आहे आमची.
कसा आहे आमचा हत्यार?
परत एक मुंबई गाजवाला.
तिथं काटा घुसलं. यो काय थांब.
दोन दोन चांगला अंतर झाले. भाऊजी जरा जास्त टाका ना.
आमची गाडी झालेली आहे, आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे. वजीर
किती चकड्याने झाली तुमची गाडी?
जी दोन छकड्याने झाली असेल सुताव.
काय होता परत वजीरने मुंबई गाजवला आहे.
मुंबई नक्की गाजवणार तो. इकडं त्याच्या घरी होता म्हणून खूप चांगला झालेला आहे. आनंद वाटतोय म्हणून शर्यत जिंकले म्हणून.
काय बोलता मग तुम्ही?
फोटो घे फोटो. अरे डेंजर.
कुठे चालू अम्मा?
चल वजीर, वजीर चल चल. काय आहे ना, साहिल आहे ना.
मामा काय वाटतं तुम्हाला आज आपली गाडी झाल्याबद्दल?
जय श्रीराम. एक नंबर का तसा आपला आपल्या वजीरवर तर भरोसा आहे.
तसं आपण
आणि संकेत शेठ चव्हाण आणि ओमकार शेठ पानेरकर यांचं एक नंबर नियोजन.
मामा मामा काय बोलता आपला गुलाल आप-
आज गाडी कोनगावला आणली, आमची शर्यत झाली आणि ती जिंकलो पण आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
आणि
ओमकार शेठ पानेरकर यांच्या वाढदिवसानिमित्त झालेली ही गाडी.
आणि आणि तोच आपला गुलाल आपला गुलाल वजीरने चालू ठेवलेला आहे आणि तो असाच चालू राहावा ही आम्हाला
वजीर वजीर आहे नावाप्रमाणे.
देवा ईश्वरी प्रार्थना करतो. हेच असा गुलाल आम्ही राहो, राजागुरु राजागुरु वाडेकर हा आणि असाच गुलाल राहो ही आमची देवा प्रार्थना करतो.
ईश्वर चरणी
चला मग जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला भेटूया पुढं.
चल चल चल.
वजीर.
रायफलचे ड्रायव्हर.
हे का मध्ये मग मागासा मला तू उतरशी परत. फायनल गाडीत दुसरी शर्यत झालेली आहे आमची. बघू जात फुल जल्लोष.
मागं होती गाडी बेंचोत.
फायनली गाय दुसरी पण शर्यत आमची झालेली आहे. तुम्ही बघू शकता फुल फुल जल्लोष.
चला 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 आपल्या जागेवर घ्या गाडी.
घ्या गाडी जागेवर.
तिकडे तिकडे फोटो काढू चला.
तिकडे घ्या.
चला तिकडे काढू. हे उम्या
पावसून
थांब. हे लेकरं उचला लागला.
काय बोलणार ओंकार शेठ दुसरी गाडी झाल्याबद्दल?
खूप आनंद झालेला आहे आम्हाला. आज दोन शर्ती जिंकलो अड्ड्यामध्ये, खूप आनंद झाला.
काय बोलणार?
बलमा पण चांगला पळाला, वजिर पण चांगला पळाला.
काय बोलतो आता आनंद तुला? दोन गाड
आनंद तर खूप होतो. मामा भाचे जुगलबंदी पळाली, एक मामाचा बैल एक आमचा बैल, खूप आनंद होतो आम्हाला.
आज आज तो बैल तीन फेरे पळाला,
फुल मामा बाचेने.
तीन तिसऱ्यांदा पळाला बैल आज, आमच्यासाठी खूप आनंद आहे.
आम्हाला खूप आनंद आहे. आम्हाला
अजून पण आमच्या या बैलामध्ये धमक आहे, चौथ्यांदा बी पळवेल, पण आता कालोख झाले पळायला.
आता अंधार झाले म्हणून.
चला मग भेटूया चला.
लाईट मार, टॉर्च मार. थांब जरा एक मिनिट, रेकॉर्डिंग कर एक मिनिट.
हा
द्या ना मला नाव द्या ना. मी
थांबा, मी लाईट मारतो, मी थांबा. साई एकविरा ग्रुप, हेमाश मिनीश पाटील, हर्षद श्रीकांत पाटील,
हिमांश हिमांश महेश पाटील. हिमांश ना
हेमांश मिनीश मिनीश
मिनिश इथे महेश लिहिले.
मिनीश ली मिनीश हेमांश मिनीश पाटील, हर्षद श्रीकांत पाटील,
एक मिनिट, हिमांश मिनिश ना?
मिनीश.
हा
साई एकविरा ग्रुप हिमांश मोनीश पाटील, हर्षल श्रीकांत पाटील, मोने कोल्हेडा मामा बांजे जुगलबंदी हे बिंजोरचे गुलाचे मानकरी, त्यांचं अभिनंदन. त्यांच्याकडनं दोनशेचं पारितोषिक आलेलं आहे.
थांबलो ना आता तिसरी पण खेळलो असतो मी.
चॅनलचं नाव काय तुझ्या?
Sanket Chavan. काय मग संख्या दोन शब्द आज बोलून दा बोलत आज.
दोन शब्द म्हणजे दोन शर्यती जिंकलो आम्ही कडक मध्ये.
आणि माग
जिथं वजीर तिथं आम्ही हाजीर.
आणि माग चला, अरे लागला.
गणपती बाप्पा
मोरया.
दुसऱ्या फेऱ्याला वाढून पळाला.
हा आहे मामाचा आणि हा भाच्याचा बलमा.
बलमा.
आज तिसऱ्या गुलालाचा मानकरी झालेला आहे.
मामा मामा हा दोन शब्द मैदानात.
एक नंबर. आपले छोटे गाडा मालक हितांश हरकेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आजचा गुलाल दुसरा. जय श्रीराम.
त्यांनाही आपण सप्रेम भेट दिलेली आहे बड्डे निमित्त. काय मग तुम्हाला वाटतं का नेक्स्ट मैदान तुम्हाला ही गाडी दिसेल, माझ्या भेटेल अशी?
करू आपण नियोजन, वेळ काळ बघून. बाकी आमचे नियोजनाचे बादशाह
अहो, ते-
निखिल दादा पाटील.
हे नियोजनचे बादशाह आहेत. आज यांच्या उपस्थित आज खूप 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 मैदानं झाली आहेत आणि यांचाच असा आम्हाला पाठिंबा राहू द्या.
तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय बघा.
हा बघा, आनंद म्हणजे मावतच नाही त्यांच्या. आणि आमचे संकेत दादा, त्यांची पण गाडी झालेली आज.
त्यांची पण गाडी आज जिंकलेली आहे.
दोन झाले ना आता? दोन झाले ना? दोन. त्यांची माझ दोन गाड्या आणि आमच्या पण दोन गाड्या झाल्या आहेत आज. म्हणजे
वाडेकरवाल्यांचा आज जोर आहे.
यो राजावर वाडेकर यांचा गुल्हार कायम ठेवलेला आहे वाघाने आणि असंच राहू दे.
वजीर करतय बाजी सर जाईल तिथल्या अड्ड्यावर.
आज मामा जोमात, आज गोटा आहे कोमात. फुल जल्लोष.
फुल झालो तर फुल झालो. जत्रा जोरानात.
आज जत्रा जोरात.
जत्रा जोरानात.
हे साहिल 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 दीपा घेऊन ये. भाऊ बोल काय ते दोन शब्द आता.
काय दोन शब्द, भारी पळाली गाडी, दोन वेळा पळाली, भारी पळाली आणि दोन वेळा गुलाल भेटला आपल्याला.
Thank you thank you. हा दिव्या आपली ध्यान. निखिल दा, निखिल दा, तू एक असं तू एक दोन शब्द सांग ना चांगले असे.
बोल
बोल ना काहीतरी.
अरे बोल र.
मालक नसताना त्यांनी आम्हाला विजय दिलेला आहे. आज छोट्या मालकाचा आमचा वाढदिवस पण आहे, त्यांनी आम्हाला आज दिलेला आहे मोठा.
त्यानिमित्त आम्ही आज स्वतः स्वतः वजीरने आज छोटा मालकाला त्याने गिफ्ट दिलेला आहे.
मोठा मालक आणि छोटा मालक पण नसताना
आलो आलो.
दोन्ही गाड्या चांगल्या पडल्या.
तर घाई करतो ना, लफडा करतो. त्याला उलट टाकू दे ना. नाही निखिलने पकडलं ना, ज्यादा पोचला करा.
हा
चल वजीर, चल. लागला? केला नाही. शिंग लागला का रे वर? शिंग लागला वर?
नाही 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 नाही
लागला लागला शिंग रे.
नाही नाही, आतमधून लागला तो, वरती चढल्यावर आतमधून अरे हाईट कमी आहे ना.
हो, टच झाला थोडा.
ते आता खोला.
काही आज वजीरने दोन तोरं आणले असे गोटे दोन तोरं आणले, तुम्ही बघू शकतात. खूप म्हणजे खूप मजा आली. आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. सो आता आम्ही चाललेलो आहे, चला मग आपण पुढच्या अड्ड्यात भेटूया काहीच.